धावत्या स्कूल बसमध्ये 35 चिमुकली मुले आणि अचानक लागली आग. आगीच्या घटनेचा थरारक व्हिडिओ. गेल्या काही दिवसांपासून बस अपघाताच्या विविध घटना समोर येत आहेत. मंगळवारी मुंबईतील अंधेरीत शाळेच्या मुलांची सहल जात होती. बसचा चालक दारूच्या नशेत होता. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे ती दुर्घटना टळली होती. आता बुधवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात धावत्या स्कूल बसमधील आगीचा थरार समोर आला आहे. या बसमध्ये 35 मुले होती. दोन शिक्षकांच्या प्रसंगवधनामुळे या चिमुकल्यांचे जीव वाचलेत. ही घटना सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावाजवळ घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील आमठाणा येथील घटना समोर आली आहे आणि या गावात विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या धावत्या स्कूल बसने अचानक पेट घेतला. या बसमध्ये तब्बल 35 विद्यार्थी होते. या बसने पेट घेतल्यामुळे धावपळ उडाली, मात्र बसमधील दोन शिक्षकांच्या प्रसंगवधनामुळे 35 विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. आमठाणा गावाजवळ बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.